नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावर सध्या नव्या मालिकांचा धडाका सुरू आहे. स्टार प्रवाहवर नवीन एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे, ती म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले. चार जानेवारीपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. ही मालिका क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आयुष्यावर आधारित आहे. आता या मालिकेचा पहिला भाग प्रेक्षकांना कसा वाटला याबद्दल प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिली आहे. मालिकेचा पहिला भाग पाहून नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने लिहिलं, खूप छान, आम्हाला आवडला पहिला भाग. दुसऱ्याने लिहिलं, पहिला एपिसोड पाहून अक्षरशः डोळ्यातून पाणी आले. एकाने लिहिलं, एक तास हवी होती मालिका. तर दुसऱ्याने लिहिलं, सुरुवात खूपच चांगली झाली, पण संवाद चालू असले की मागे डायलॉगपेक्षा म्युझिकचा जास्त आवाज येतो, त्यामुळे काही शब्द समजत नाही. फक्त एक रिक्वेस्ट आहे की बॅकग्राऊंड म्युझिक जरा शांत हवे, तेव्हा मालिका पाहायला उत्सुकता वाटते. आणखी एकाने लिहिलं, सावित्रीबाई फुले या आधी अशिक्षित होत्या, ज्योतिबांनी त्यांना शिकवलं, पण इकडे अमोल आणि मधुराणी दोघांची भाषा इतकी शुद्ध आहे की ते दोघे फुले दाम्पत्य म्हणून रिलेट होत नाही. अत्यंत खडतर परिस्थितीतून वर आलेले अजिबात वाटत नाही, असं म्हणत प्रेक्षकांनी मालिकेच्या निर्मात्यांना मोठी विनंती केली आहे. एकूणच सध्या तरी प्रेक्षकांचा या मालिकेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मालिकेचा पहिला भाग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की कळवा.